तर आज हे सगळं पाहायला साहेब असायला पाहिजे होते काटून मनातून भावना येत आज साहेबांना आपल्यातून जाऊन आज त्यांची खऱ्या अर्थानं जयंती आहे आणि बारा डिसेंबरला जयंती त्यांची म्हणजेच जन्मदिवस साजरा करतच माझा राजकीय प्रवास इथपर्यंत आलेला आहे पहिल्यांदा स्वर्गीय मुंडेसाहेब एकोणीसशे म्हणजे ते साल आठवत नाही पण त्यांचं वय आठवत शहा शेहेचाळीस वर्षाचे होतं त्यावेळेसपासून स्वर्गीय मुंडेसाहेबांचा मी वाढदिवस साजरा करायचो आणि आज बघता बघता ते आपल्यातून गेल्यानंतर आज जयंती साजरी करावी लागते भावना मिश्रित आहेत पण नक्की एकच आहे की आज जरी साहेब नसले तरी जयंतीच्या दिवशी एक आगळं वेगळं त्यांच्या या ऊर्जा स्त्रोतेतून या गुफिरात घडावून एक वेगळी ऊर्जा आणि प्रेरणा घेऊन मी ताई आणि असंख्य आमचे सहकारी इथे येऊन समाधी स्थळी नतमस्तक खून एक संघर्षाची लोकसेवेची ऊर्जा पाठी घेऊन आणि त्यांनी जसं आजपर्यंत गोरगरिबांच्यासाठी सबंध आयुष्य त्यांच्या संघर्षासाठी बेचलं तसं आपणही या ठिकाणी आप करण्यासंबंधी नतमस्तक खून आशीर्वाद घ्यायचे आज तसं पाहिलं तर भावना समिश्र खर तर आज ताई आमदार झालेल्या मी आमदार झालेलं पुन्हा महायुतीच सरकार या राज्यात आलेलं बघायला साहेब नक्कीच असायला पाहिजे खर तर साहेबांचे आशीर्वाद घेतलेत मंत्रिमंडळाचा विस्तार आहे चौदा तारखेला हॅट्रिक करणार आहे तुम्ही नावाची चर्चा आहे काय अपेक्षा आहे पुन्हा हे बघा हे सर्व पक्षीय नेतृत्वाच्या हातात आहे मंत्रिपदाची जबाबदारी देणं न देणं आपण किती योग्यतेत आहोत असणं नसणं याचं सर्व मूल्यमापन हे पक्ष आणि पक्षनेतृत्व ज्या त्या पक्षाचा करतं आणि त्या मूल्यमापात मापनातून आणि त्या सगळ्या ह्याच्यात आपण ॲसेट आहोत किंवा लायबिलिटीज आहोत ह्या सगळ्या गोष्टीचा विचार पक्ष करेल पक्षनेतृत्व करेल आणि त्यावेळेस ती जी जबाबदारी देईल त्या जबाबदारीतून आपण सामान्य माणसाची सेवा करू संतोष देशमुख यांचा खून झाला आहे बीड जिल्ह्यात आणि त्या राजकीय आरोप प्रत्यारोप देखील होत आहेत हो काय सांगत हो? मुळामध्ये मला अतिशय दुःख आहे अतिशय भयंकर वेदना आहेत की स्वर्गीय संतोष देशमुख आज आपल्यात नाही आणि ज्या प्रकारे ह्या घटना घडल्या त्या या कुठंतरी बीड जिल्ह्याला काळीमा पासणार आहेत यामध्ये जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि कडक कारवाई करताना कोणीही असो त्याला कसल्याही प्रकारे सोडलं गेलं नाही पाहिजे ही भूमिका स्पष्टपणानं पहिल्यापासून राहिली या प्रकरणातच नाही अशा दुर्दैवी कितीही प्रकरण झाली त्या बाबतीमध्ये पण एक भाग बघितला तर मी स्वतः अगोदरच याबाबतचं पत्र पोलीस मुख्यालयामध्ये दिलेलं आहे आणि याबाबतीत ज्यांनी कुणी हे प्रकरण केलं आहे जे खरे अत्याहारी आहेत त्यांना कठोर ती कठोर कारवाई व्हावी आणि स्पीड ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण चालूलं पाहिजे त्याच्याशिवाय लवकर न्याय मिळणार नाही आणि ज्यांनी कुणी गेलं आहे त्याला शिक्षाही मिळणार नाही या भावनेतून मला या ठिकाणी एकच सांगायचं या मायबा बीड जिल्ह्यातल्या जनतेला सर्व जाती धर्मात की हे प्रकरण जे हे कुठल्याही राजकारणामुळे झालेलं नाही हे प्रकरण कामाच्या व्यवहारातून झालेलं प्रकरण त्यामुळं आता अशा प्रकरणामध्ये राजकारण आणून पुन्हा जात पात धर्म करून खऱ्या अर्थानं संतोष देशमुखवर जी हत्या झाली त्या आपण त्याला न्याय देतो है का आपण आपल्या वेगळ्या पद्धतीचं राजकारण करून दुसऱ्याला दोष देऊन आपली राजकीय पोळी साधून घेतोय हे सुद्धा बघायला पाहिजे हे आपल्या गुरुजी त्याला नाही म्हणून माझी एकच भूमिका आहे आणि ती सुस्पष्ट आहे की काहीही झालं कटोर खटोर धाली पाई जे संतोष देशमुखचे हत्यारे आहेत त्यांना कठोर ती कठोर शिक्षा झाली पाहिजे फाशी जिला झाली पाहिजे एवढी पमाची भूमिका मी या ठिकाणी घेतलेली आणि हे प्रकरण स्पीड कोर्टामध्ये जलदभेती कोर्टामध्ये सुद्धा चालवून निकाल लवकर लागला पाहिजे